विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे. पक्षाकडे नवे चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देऊ, पण अजितदादांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही, हे वक्तव्य आहे शरद पवारांचं. विधानसभा निवडणुका अगदी 3 महिन्यांवर आल्या असताना पवारांनी आपला डाव टाकायला सुरुवात केली. एकीकडे महायुतीमध्ये अजित पवारांना लोकसभेत आलेले अपयश, शिंदे आणि भाजपच्या उमेदवारांना अजित पवारांच्या आमदारांची न झालेली मदत यावरून एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडतायत आणि दुसरीकडे शरद पवारसुद्धा अजितदादा आणि त्यांच्या आमदारांविषयी संभ्रम निर्माण करण्याचा एकही चान्स सोडत नाहीत. गेल्या काही दिवसांपासून बारामतीत अजित पवारांना पाडण्यासाठी टळ ठोकून असणारे sharad pawar आता अजित पवारांसोबत गेलेल्या सगळ्याच आमदारांना प्रवेशबंदी नाही असं वक्तव्य करतात. पिपाणी हे चिन्ह काढून टाकण्यासाठी निवडणूक आयोगाकडे धाव घेतात आणि त्याचवेळी राज्यात सुरू असणारा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात सावध भूमिका घेतात. या सगळ्या गोष्टी नेमकी काय दर्शवतात? लोकसभेनंतर विधानसभेसाठी होणारा अजित पवार विरुद्ध sharad pawar या कुस्तीमध्ये वस्ताद असणाऱ्या शरद पवारांनी आतापासूनच 3 डाव कसे टाकलेत हे समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. शरद पवारांनी टाकलेला पहिला डाव आहे तो म्हणजे अजित पवारांच्या सगळ्याच आमदारांना प्रवेशबंदी नाही असं वक्तव्य करणार म्हणजे बंडानंतर अजित पवारांसोबत जवळपास 40 आमदार गेले. शरद पवारांनी अजितदादांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही आहे. अजित पवार गटातले आमदार आमच्यासोबत यायला इच्छुक आहेत. पावसाळी अधिवेशन तोंडावर आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधी वाटप पूर्ण झाल्यानंतर येऊ असं आमदारांकडून आपले आश्वासन दिलं आहे, असा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला. आता शरद पवारांच्या वक्तव्यामुळे अजित पवारांच्या गटातले अस्वस्थ आमदार शरद पवारांकडे जाऊ शकतात या शंकेला वाव उरते. आता शरद पवारांनी टाकलेला दुसरा डाव आहे तो म्हणजे पिपाणी चिन्हाविषयी असणारी भूमिका. लोकसभा निवडणुकीसाठी sharad pawar गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं तर रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा गजर करत हेच घराघरात पोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं. पण ऐन निवडणुकीत जिथे जिथे sharad pawar गटाचे उमेदवार होते त्यापैकी बऱ्याच ठिकाणी अपक्ष उमेदवारांना तुतारीसारखाच पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं. आता हे दोन्ही चिन्ह सारखेच असल्यामुळे त्याचा फटका sharad pawar गटाच्या उमेदवारांना सुद्धा बसला. काही ठिकाणी उमेदवार थोडक्यात बचावले.
तुतारीसारख्या पिपाणी चिन्हामुळे पराभवाची भीती sharad pawar गटाच्या उमेदवारांनाही. त्यामुळे शरद पवारांनी पुढची जोखीम ओळखूनच विधानसभेसाठी खुल्या चिन्हाच्या यादीत पिपाणी हे चिन्ह वगळावं अशी मागणी निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केली. लवकर निर्णय घ्यावा अन्यथा न्यायालयाचे दार ठोठावणार असं सुद्धा या पत्रात म्हटलं आहे. पवारांनी टाकलेला आहे तिसरा डाव, तो म्हणजे जातीच्या राजकारणात सरस असण्याचा. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा आणि मनोज जरांगेंचा फॅक्टर इम्पॅक्टफुल ठरला. पण sharad pawar नेहमीच एक पाऊल पुढे असतात. जातीय राजकारण हे जर निवडणुकीच्या पिच असेल तर sharad pawar तिथले सचिन तेंडुलकर ठरतात. पुढचे 3 महिने sharad pawar आता शांत बसणार नाहीत आणि कुणालाही बसू देणार नाहीत हे मात्र फिक्स आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.